Laksh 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 Laksh.
आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेत विजेतेपद मिळवणाऱ्या दुर्गा दिलीप गुंजाळ यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. लासलगाव, तालुका निफाड. आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेत थायलंड येथे विजेतेपद मिळवणाऱ्या कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ हिचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावून शुभेच्छा दिल्या. चार जानेवारी रोजी झालेल्या या कार्यक्रमात दुर्गाच्या क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीचे विशेष कौतुक करण्यात आलं. तिच्या कर्तृत्वामुळे संपूर्ण गावचं नाव उज्ज्वल झालं आहे. यावेळी जय जनार्दन स्वामी अनाथ आणि वृद्धाश्रम व वीरा स्केटिंग अकॅडमी लासलगावच्या वतीनं आयोजकांनी उत्कृष्ट नियोजन केलं. कार्यक्रमात दुर्गाला पुष्पहार आणि विविध भेटवस्तूंनी सन्मानित करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांनी तिच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात कुटुंबीय, मित्रमंडळी आणि गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होते. दुर्गावर शुभेच्छांचा वर्षाव केला. या प्रसंगी दुर्गाच्या यशस्वी वाटचालीसाठी सर्वांनी आशीर्वाद दिले आणि तिच्या भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वाढदिवसाच्या दिवशी वय किती अस वाढदिवसाच्या दिवशी किती वय वाढलं यापेक्षा आपली नवीन माणसं किती जोडले हे महत्त्वाचं असतं. आज माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही सर्व माझ्या वाढदिवसाला आले, मी तुमचे खूप आभार मानते. आणि वाढदिवस पण बाबा यांच्या यांचा आशीर्वाद मी स्वीकार करते. मला जर कोणी विचारलं तू आयुष्यात काय कमवलं, तर मी अभिमानाने सांगेन की मी आयुष्यात तुमच्यासारखे लाखो मोलाचे माणसं कमवले. धन्यवाद.
ना मनापासून नमस्कार. परमपूज्य सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे परमशिष्य अनाथांचे नाथ स्वामी वासुदेव नंदगिरी मौनगिरी गुरु बहुरूपी महाराज यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन मी माझी भाची दुर्गा हिला वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या पूर्ण कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा. तिचे इथून पुढील आयुष्य आई तुळजाभवानी तिला उदंड आयुष्य देवो आणि ती प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होत राहो, हीच माझ्या गुरूंच्या चरणी प्रार्थना. जय बाबाजी.
मी सर्व मान्यवरांना नमस्कार करते आणि दुर्गाला वाढदिवसाच्या माझ्याकडून आणि सर्व परिवाराकडून, तिचे मामा वगैरे सर्व, तिचे काका या सर्वांकडून तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कार्यक्रमासाठी जास्त वेळ न घेता मी शामभाऊंना माईक सोपवते.
करून दाखवलं तर त्यांचं जे म्हणतो आपण म्हणतो ना, थोडंसं जरी जे काळीज असलं तरी ते सुपा एवढं होतं आपण म्हणतो, जी म्हण आहे तर ही आज या माझ्या लेकीमुळे पूर्णत्वाला जाते. ज्यावेळेस तिचं प्रत्येकजण म्हणतं आंतरराष्ट्रीय खेळाडू, आंतरराष्ट्रीय स्केटिंगपटू, त्यावेळेस असं मनामध्ये खूप आनंद असा होत असतो. आणि खरं तर तो आनंद देण्याचं काम सगळ्यांनी सांगितलं, तिच्या पाठीशी असणारं हातभार तिच्या आईवडिलांचा आहे, परंतु आम्ही सांगू लेक ही आपल्या घरची लक्ष्मी असते आणि ती लेक आपल्याला तिचे आशीर्वाद कायम आपल्या स्वरूपी आपल्यावरती देत असते. कारण याचं असं आहे की आमच्या राठी काकू इथे बसलेल्या आहे, त्या म्हणतात लेकीला कधी पाया पडून द्यायचं नाही, कारण लेक ही आशीर्वाद देत असते आणि लेक ही आपल्या कुळामध्ये लक्ष्मी असते आणि ती लक्ष्मीचे आशीर्वाद कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्यावर येतील हे आपण सांगू शकत. तिला आपल्या सर्वांकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही सर्वच जण येथे उपस्थित झाला म्हणून तुमचे मनस्वी सर्वांचे धन्यवाद व्यक्त.
त्या ठिकाणी आभार मानतो. दुर्गाचा असं आंतरराष्ट्रीय स्केटिंगमध्ये अशी उत्तुंग अशी तिने भरारी घेतली आणि त्या पाठीमागं भरपूर तिचे महाराजांचे, सरांचे, माईचे मोठे असे भरभरून आशीर्वाद तिच्या पाठीमागे आहे आणि ती अजूनही पुढं भविष्यात फार मोठी उत्तुंग भरारी घेईल, कारण तिच्या पाठीमागे आशीर्वादच तसे आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही. आम गुंजाळ सर त्यांचं या आश्रमासाठी योगदान कार्य अतिशय मोठं आहे, हे सर्व लासलगावकरांनाही माहीत आहे आणि ह्यो आश्रमही अजून फार मोठी उत्तुंग भरारी घेणार आहे, यात बिलकुल शंका नाही. मी माझ्या दुर्गासाठी, मी माझ्या गुंजाळ परिवाराच्या वतीनं, आमच्या मल्हारवाडी गावच्या वतीनं दुर्गाला वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देतो. तिच्या भावी वाटचालीसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
चा प्रेमाचा आशीर्वाद. आज दुर्गाचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा या निमित्त तिने जे नाव कमवलं आहे आणि आता सरांनी जे तिच्या गुरुवर्यांनी कौतुक केलं की लासलगावचं <clears throat> सुवर्ण अक्षरामध्ये नाव कोरलं गेलं की तिने आंतरराष्ट्रीय स्केटिंग खेळाडू थायलंड इथे जाऊन विजेतेपद पत्कारलं आहे. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टींमध्ये ती निपुणही आहे. आज अनाथ हा शब्द खोडल्यासारखा झाला आहे, कारण आम्ही आणि असे आध्यात्मिक गुरु किंवा तुम्ही सर्वजण तिचे आपण आई वडील झालेलो आहोत, मायबाप झालेलो आहोत आणि तो आशीर्वाद, प्रेम, आनंद व्यतिरिक्त करण्यासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत. थोडक्यात बोलेल, आमच्या लाडक्या दुर्गाला वाढदिवसानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप सारे शुभ आशीर्वाद. जय अंबे, जय श्री महाकाल.
चौथीला असताना मी तिचा क्लास टीचर होतो. आता ती सहावीला आहे. आणि चौथीला असतानापासून किंवा त्याच्या अगोदरपासून दुर्गामध्ये प्रचंड प्रमाणात तिच्या खेळाबद्दलचा आत्मविश्वास हा मोठ्या प्रमाणावर आहे. तसंच ती फक्त खेळामध्येच नाही तर दिलेलं प्रत्येक काम अगदी मनापासून आवडीने पूर्ण करत असते. आणि अशी ही दुर्गा आमच्या विद्यालयाची खरंच एक आवडती विद्यार्थिनी आहे. तशी ती सगळ्या शिक्षकांची तर आहेतच, परंतु शाळेचं नाव उंचावण्यामध्ये दुर्गाने अतिशय मोलाचा वाटा त्या ठिकाणी उचललेला आहे. अशी ही आमच्या शाळेची विद्यार्थिनी दुर्गा हिला वाढदिवसानिमित्त आमच्या सर्वांकडनं भरभरून शुभेच्छा देतो आणि आशीर्वादही आहे. ठीक आहे.
मंगलाय तनुहरी अशा या संत महंतांच्या आणि जनार्दन स्वामींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या मातृभूमीमध्ये आज या ठिकाणी आमची सर्वांची लाडकी कन्या कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ या कन्येचा या ठिकाणी मोठ्या मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी वाढदिवसाचा अभिष्ट चिंतन सोहळ्याचा या ठिकाणी कार्यक्रम मोठ्या थाटामाटात या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व जनार्दन स्वामी भक्त परिवारातील सर्व भक्तगण या आश्र अनाथ आश्रमाचं सर्व पितृतुल्य असं व्यक्तिमत्व आमचे गुरुवर्य श्री वासुदेवानंद गिरीजी महाराज तथा बहुरूपी महाराज हे या ठिकाणी आहेत, त्यांना या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीनं वंदन करतो. आणि आमची एक कन्या आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेमध्ये या ठिकाणी तिनं उत्तुंग असं यश संपादन केलेलं आहे आणि तिच्या या संपादित केलेल्या यशामध्ये बाबाजींचा मोठा वाटा आहे. या ठिकाणी दुर्गाला या ठिकाणी आमच्या काकडी येथील गुंजाळ पाटील परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे टॅक्सी मालक वाहतूक संघटनेच्या वतीनं आणि आमच्या कोपरगाव तालुका पोलीस पाटील संघटनेच्या वतीनं, त्याचप्रमाणे कोपरगाव तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय आशुतोषदादा काळेसाहेब यांच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप सुयश चिंतितो आणि त्याच्या पुढील भावी वाटचालीसाठी आमच्या.
Nashik Laksh news bureau report, Nashik.